होलिकेची रांगोळी चालू आहे. होलिका दहन संध्याकाळी, सकाळी सगळं जरा बऱ्यापैकी आवरून अजून स्वयंपाक व्हायचंय. नैवेद्याचं संध्याकाळी असल्यामुळं आत्ता ही रांगोळीची तयारी चालू आहे. साखर संगी.
हम्म?
बस.
झोप लागली किती?
आज होलिका पौर्णिमा आहे, हुताशी पौर्णिमा सॉरी. आणि होळी पूजनाची तयारी चालू आहे. त्याआधी सत्यनारायण पूजा आहे प्रदोषकाळी. संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत. विनायक हांडे अभिषेक वगैरे घालत आहेत आणि पुष्पराज हांडे आज पुस्तक वाचन करणार आहे. आज पूजेचं सगळं डिपार्टमेंट यांच्याकडे आहे. सगळी तयारी मीच करून दिल्या, फक्त त्याचा नॉमिनल करणार तेवढंच मोजकं. आणि आता इकडं मी प्रसादाचा शिरा करत आहे. इकडं दूध तापत ठेवलंय, इकडं तुपात जरासा रवा भाजायचा चालू आहे. आमच्या झाडाची कैरी आहे, आमच्या
5.5 झाले ते.
पहिली कैरी काढल्या.
पूर्वी केलेला आहे म्हणताय काय?
बी हे व्हायचे, पोळी धरायचे.
बर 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 5.5 येईल त्यातले.
ही डाळीची चटणी करणार आहे.
दोन काढायची काय?
एवढ्या मिरच्या.
चालेल चालेल चालेल. सकाळी नाही होणार, दुपारपर्यंत होईल, सकाळपर्यंत नाही होणार, कारण आता सगळं बंद आहे, ग्राइंडिंग वगैरे फार आहे. सकाळी आल्यानंतर प्रोसेस होईल. ते काय छोटं हे आहे, होऊन जाईल, काय प्रॉब्लेम. 2 तास तुम्ही गेले नाही बाहेर?
नाही नाही, वरती आहे. आले. लक्ष लागत नव्हतं ते.
दवाखान्यात कळलं होतं, आदल्या दिवशी बद्दल झालं होतं.
होय, बिचारीची धावपळ खूप झाली हो.
ऍडमिट होणार होतो आणि म्हटलं हिचं असं आहे म्हटलं कार्यक्रम.
हा. होय, ते म्हणालाच वहिनी.
हो का नको असं झालं.
अवघड होतोय हो सगळं.
तेच जास्त झालं त्या दिवशी थांबतो.
हम्म हम्म.
दुसऱ्या दिवशी कारण नाही.
विरघळण्याचेच दिली तुला औषधं?
नाही नाही, खरा पडला पण ते युरिन इन्फेक्शन होतं, इन्फेक्शन होतं.
हा हा हा.
होती तेच मला जास्त आलं.
साठी आता कैरी, कच्ची कैरी, साखर, हरभऱ्याची डाळ, मीठ हे सगळं आता मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे.
घट मारते आहेत त्यांना लय छान पट्टा मारते.
सकाळी घ्यायचा.
काय ते?
पैसे.
जरासं स्टॉप करते.
एवढेच? अगं टाइमपास काय बंद आहे, चालू आहे व्हिडिओ.
मध्ये
चालू असू ना वैभवी, चालू
बाय बाय, कुठे गेले?
हम्म.
झाला ना?
हम्म.
हे ओवाळून टाका. नारळ ठेवा तिथं, ठेवा.
नारळ ठेवू? फोडा नको.
अहो ठेवा, फोडायचं नाही, ठेवा. चालू असेल ना? हे जरा. ओवाळा. आणि कापूर ओवाळा.
हम्म.
ओम शांती शांती शांती.
अरे पोळी
हे कर कृष्ण. आज गडबड गोंधळ झालेला आहे भरपूर. ही पूजा माझी आजची सत्यनारायणची. कसं किरण पडले बघा, किती सुंदर दिसायला लागले. बाईक जबरदस्त किरण दिसायले. हो बाई, कसलं भारी व्हिडिओ पंतीचं दिव्याचं हे दिसाले. ओय ये की चारीचे फोकस, सत्यनारायण कसा फोकस पडलेला आहे बघा दिव्यांचा. हे सत्यनारायण पूजन मस्त, हे सुंदर असं सगळं एकंदरीत झालेला आज सगळा कपाळा आहे. आज आमची वैभव आजारी असल्यामुळे काय करू शकलेली नाही ती. याची रांगोळी होलिका पूजनाची, होलिका पूजन असं मेन्शन केलेलं आहे. आता आमची पोरं मोठी झाली त्यामुळं टिमकी काय वाजू शकली नाहीत. ही आमची होळीचं दोघं आमच्या घरावर असं किरण असतं, मोबाईल फिरवलं की किरण फिरते, आपोआप फिरते किरण. असं एकंदरीत आमची होळी झालेली आहे, होळी मस्तपैकी. आणि ह्यातलं सगळं लुक, स्वयंपाक सगळा झालेला आहे माझा, फक्त तर डब्यांसाठी चपात्या पटपट करून घेतो, कणिक मळण्यापासून तयारी आहे. Okay bye. माझा व्हिडिओ करायचा राहिलेला होता. हे जे आहे नाही, हा मुकुट आहे, हा न्यू पॅटर्न मध्ये आलेला आहे. हा मी परवा खरेदी केलाय सांगावकरांकडं. आणि याची माझी रांगोळी असाच आपण आता जाऊया. ही आमची नवीन चौकट बघा, मला किती घाम आलाय, एक नंबर. आणि ह्याची पूजा छानपैकी आवरलेलं, नैवेद्य वगैरे सगळं दाखवून झालेलं आहे. होळीचा पण नैवेद्य दाखवलेला आहे. ही रांगोळी सगळी बघा कशी छान आलेली आहे. उंबऱ्याजवळची ही होलिकेसाठी काढलेली आणि आता ही खालची दाखवते. पुसून घेतले मला. विनायक हांडे जरासं राहिलेलं काय काय ते करायला लागले सगळे पूर्ण. ओके.